हॅलो, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते. जर तुम्ही बरेच व्हिडिओ पाहून थकले असाल आणि कटोरी ब्लाऊजची योग्य पद्धतीने कटिंग करण्यासाठी व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर मग चला आपण सुरू करूया कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते. मी इथे हा पेपर घेतलेला आहे, याला आपण सरळ करून घेऊया. हे आहे आपले ब्लाऊजचे मेजरमेंट. ह्या मेजरमेंटनुसार आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण इथे शोल्डरचे मार्क करणार आहोत. शोल्डर आहे आपला 14 इंच, त्याचा अर्धा भाग घ्यायचा आहे, अर्धा होईल 7 इंच. इथे मी 7 इंचावर एक मार्क करून घेते. तुम्ही तुमचा जो शोल्डर आहे त्याचा अर्धा भाग करायचा आहे आणि इथे मार्क करून घ्यायचे आहे. इथे आपण गळ्याची रुंदी घेणार आहोत 2.5 इंच. तुमचं कोणत्याही मापाचा ब्लाऊज असेल तरी तुम्ही इथे गळ्याची रुंदी 2.5 घ्यायची आहे. हे माप सगळ्या ब्लाऊजसाठी सेमच राहील. जिथे आपण हाफ शोल्डरचे मार्क केले आहे तिथून आपल्याला 1 इंच खाली यायचे आहे आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पॉईंट जोडून झाल्यानंतर आपण आता लेंथचे मार्क करणार आहे. लेंथ आहे आपली 14 इंच, त्याच्यात 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, म्हणजेच ते होईल आपले 15 इंच. इथे मी 15 इंचावर एक मार्क करून आणि ह्या लाईनला आपण असे सरळ करून घेऊया. आता आपण मुंड्याचे मार्क करणार आहे, त्यासाठी हा चेस्ट लाईन फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये आपली चेस्ट आहे 34 इंच, त्याला 6ने भागायचे आहे, म्हणजेच 34 भागिले 6, त्याचे उत्तर येईल 5.6. त्यात आपल्याला 0.75 ॲड करायचे आहे, म्हणजेच आपले होईल 6.4. तुमच्याकडे हा फॉर्म्युला नसेल तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. या व्हिडिओमध्ये मी बरेचसे चार्ट दाखवले आहे, त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला सारखी अडचण येणार नाही. जिथे आपण 1 इंच डाऊन केले आहे तिथे आपल्याला मुंड्याचे मार्क करायचे आहे, म्हणजेच इथे 6.5ला 1 पॉईंट कमी. आणि इथे आपण एक सरळ लाईन ओढून घेऊया. इथे आपण चेस्टचे मार्क करणार आहोत. चेस्ट आहे आपली 34 इंच, त्याचा चौथा भाग करायचा आहे, तो होईल 8.5 इंच. इथे मी 8.5 इंचावर एक मार्क करून घेते आणि 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी पण आपण मार्क करून घेऊया. कमर आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच, त्याच्यात अर्धा इंच टक्ससाठी द्यायचे आहे आणि 1.5 इंच सिलाई मार्जिन. तुमची जी बी कमर आहे त्याचा आपण इथे चौथा भाग मार्क करायचा आहे आणि हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घेऊया.
आत्ता आपण शोल्डरचे मार्क करणार आहोत. त्यासाठी हा चार्ट पेपर आहे. हे पहा, येथे गळ्याचा शेप दिलेला आहे आणि आपल्याला रेडी शोल्डर किती ठेवायचा म्हणजेच आपले शोल्डर पट्टी किती ठेवायची हे आपल्याला पाहिजे आहे. इथे मी शोल्डर पट्टी 2.5 इंच घेणार आहे त्याच्यासाठी, आणि आपला पाठीमागील गळा आहे 10 इंच, त्याच्यासाठी आपण 1.6 मायनस करणार आहोत. जिथे आपण शोल्डरचे मार्क 7 इंच केलेले आहे तिथून आपण 1.6 म्हणजे 1.5 इंच आणि 1 पॉईंट मायनस करणार आहोत. म्हणजे इथे आपण एक मार्क करून घ्यायचे आहे. इथे जेवढे आपण शोल्डरचे मार्क केलेले आहे तेवढेच आपण इथे खाली पण मार्क करून घेणार आहोत आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बॅक क्रॉस आर्महोलचे मार्क करायचे आहे, ते आपण पाहूया किती द्यायचे ते. हा माझ्यापाशी चार्ट आहे. आपली चेस्ट आहे 34 इंच, म्हणून इथे आपण हे लिहिलेले आहे बॅकमध्ये किती द्यायचे आणि फ्रंटमध्ये किती द्यायचे. बॅकमध्ये इथे 1 इंच द्यायचे आहे, म्हणून इथे आपण 1 इंचावर मार्क करून घ्यायचे आहे आणि ह्या दोन्ही पॉईंटचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. इथे एक सेंटरवर मार्क करून घेऊया. हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला आर्महोलच्या मदतीने इथे शेप देऊन घ्यायचा आहे. आत्ता आपल्याला इथे ही सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, म्हणजे हा शोल्डर आपल्याला सरळ करायचा आहे. इथून आपल्याला अर्धा इंच खाली मार्क करायचे आहे. हे प्रत्येक साईजसाठी फिक्सच आहे. इथे आणखी अर्धा इंच आपण खाली घ्यायचे आहे, म्हणजेच आपला शोल्डर उतरणार नाहीये. हे जे एक्स्ट्रा आहे हे आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचे आहे. एवढे हे कट झाल्यामुळे तुम्हाला वाटत असेल की तुमची उंची कमी पडेल, पण असं होणार नाही. जो बी आपला रेडी शोल्डर आहे त्यात आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा मार्क करायचे आहे, म्हणजे सिलाई मार्जिन द्यायचे आहे. इथे मी 3.5 इंचावर एक मार्क करणार आहे आणि हा राहिलेला भाग आपल्या गळ्याची रुंदी होईल. आपल्याला इथे टक्सचे मार्क करायचे आहे, ते इथे 3.75 इंचावर करणार आहे. ॲपेक्स टू ॲपेक्स आहे आपले 7.5 इंच, त्याचा इथे अर्धा करायचा आहे. ह्याची लांबी तुम्ही 3.5 ते 4 ठेवू शकता. इथे मी 4 इंचावर मार्क करणार आहे आणि हे दोन्ही पॉईंट आपण असे जोडून घ्यायचे आहेत.
आपली गळ्याची लांबी आहे 10 इंच. इथं 10 इंचावर एक मार्क करून घेऊया आणि वरती जी गळ्याची रुंदी आहे त्याच्यात तुम्ही अर्धा इंचापर्यंत एक्स्ट्रा घेऊ शकता खाली. म्हणजेच इथे मी 2.5 इंचावर एक मार्क करते आणि अशी इथे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे आणि इथे गळ्याचा शेप देऊन घेऊया. आणि ही आपली बॅक साईडची पेपर कटिंग तयार झालेली आहे. आपण एक्स्ट्रा पेपर कट करून घेऊया. इथे जे आपले सिलाई मार्जिन आहे त्याला पण आपण मार्क करून घेऊया आणि गळा कट करून घेऊया. आता आपण फ्रंटची कटिंग करून घेऊया. सगळ्यात अगोदर मी हा पेपर सरळ करून घेते. गळ्याची रुंदी 2.5 इंच घेऊया आणि शोल्डरचे मार्क 7 इंचावर करणार आहे आणि इथून 1 इंच डाऊन करून घेऊया आणि हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घेऊया. आता त्याच्या अगोदर आपण मुंड्याचे मार्क करून घेऊया. पाठीमागचा मुंडा होता 6.4, आता आपण इथे पण 6.4 वर मार्क करून घेऊया आणि ही सरळ लाईन ओढून घेऊया आपण. इथे आपण शोल्डरचा मध्य घेऊन मार्क करून घेऊया. इथून आपण सर्व मापे टाकायला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण गळ्याचे माप टाकूया. गळा आहे आपला 6.5 इंच, अपर चेस्ट आहे 10 इंच, त्यात अर्धा इंच आपण एक्स्ट्रा देणार आहोत म्हणजे होईल 10.5 इंच. ब्लाऊजची लेंथ आहे 14 इंच, त्याच्यात आपण 1 इंच एक्स्ट्रा देणार आहोत म्हणजे होईल 15 इंच. आपण 15 इंचावर एक मार्क करून घेऊया आणि इथे ही आपण सरळ लाईन ओढून घेऊया. ही आहे लेंथची लाईन. इथे आपल्याला लोअर चेस्टचे पण मार्क करायचे आहे, ते आहे 13 इंच. इथं मी 13 इंचावर एक मार्क करून घेते. अपेक्स टू एपेक्स आहे 7.5 इंच, त्याचा इथं अर्धा भाग मार्क करायचा आहे, तो येईल 3.75 इंच. किंवा तुम्ही चेस्टचा इथे 10वा भाग पण मार्क करू शकता. आपला शोल्डर आहे 7 इंच, हा आहे तसाच नाही राहणार. डीप नेक असल्यामुळे आपण शोल्डरमधून काही इंच कमी करतो, ते चार्टमध्ये बघूया किती कमी करायचे ते. पाठीमागचा आपला गळा होता 10 इंच, त्याच्यामुळे आपण 1.6 इंच कमी केले होते. आता आपला पुढचा गळा आहे 6.5 इंच. आता याच्यातून आपल्याला इथे पहा या लाईनमध्ये 1.1 इंच कमी करायचे आहे. इथे मी 1.1 इंचावर एक मार्क करून घेते आणि इथे आपले जेवढे आहे तेवढेच आपण खाली पण मार्क करून घ्यायचे आहे आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घेऊया.
आणि ह्या लाईनचा मध्ये घेऊन आपण मार्क करून घेऊया. आता इथे आपल्याला 0.75 इंच बाहेर यायचे आहे. हे प्रत्येक मापासाठी फिक्सच राहील. तुमच्या ब्लाऊजची कोणतीही साईज असू द्या तरी पण तुम्हाला इथे 0.75 इंच बाहेर यायचे आहे. आणि हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घेणार आहोत. इथे आपल्याला आर्महोलचे क्रॉस मार्क करायचे आहे. आपण बॅक साईडमध्ये केले होते 1 इंच आणि फ्रंट साईडला करणार आहोत 0.75. इथे असा क्रॉसमध्ये टेप ठेवून आपल्याला 0.75वर मार्क करून घ्यायचे आहे. आपली चेस्ट आहे 34 इंच, त्याच्यात आपल्याला 2 इंच ॲड करायचे आहे म्हणजेच होईल 36 इंच. त्याचा आपल्याला इथे चौथा भाग करायचा आहे. आपल्याला फ्रंट साईडला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. 1.5 इंच इथे सिलाई मार्जिन ॲड करायचे आहे आणि इथे कमरेचा चौथा भाग मार्क करायचा आहे, तो येईल 7.5 इंच आणि 1.5 इंच इथं आपण सिलाई मार्जिन ॲड करणार आहोत. आणि हे पॉईंट आपण असे जोडून घेणार आहोत. आर्महोलच्या मदतीने आपण फ्रंट आर्महोल ड्रॉ करून घेऊया. इथे जिथे आपण लोअर चेस्टचे मार्क केलेले आहे तिथून 0.75 इंचवरती आपल्याला मार्क करून घ्यायचे आहे, म्हणजे इथे आपण बेल्टचा शेप देणार आहोत. आर्महोलच्या मदतीने आपण फ्रंटचा शेप देऊन घेऊया. बॅक साईडप्रमाणे आपण फ्रंट साईडचा पण इथे शोल्डर सरळ करून घेऊया. आपला पुढचा गळा आहे 6.5 इंच. इथं चेस्ट लाईनवरून आपल्याला चेक करायचे आहे. अर्धा इंचवरती आपण असे एक मार्क करून घ्यायचे आहे आणि आपला गळा जर त्याच्या खालती जात असेल तर आपल्याला इथे मी इथे आणखी 0.25 इंच खाली एक मार्क करून घेते किंवा शोल्डर खाली उतरणार नाही. आणि हे जे एक्स्ट्रा आहे हे आपले कट होऊन जाईल. जेवढी आपण बॅक साईडला ठेवली तेवढीच आपण फ्रंट साईडला पण शोल्डर पट्टी ठेवणार आहोत. 3.5 इंच, इथे मी 3.5 इंचावर एक मार्क करून घेते. आणि इथे गळ्याची लांबी आहे 6.5 इंच, इथे आहे 2.25 इंच. इथे तुम्ही 0.75 इंच किंवा अर्धा इंचापर्यंत एक्स्ट्रा घेऊ शकता. इथे मी 2.5 इंचावरच मार्क करून घेते आणि हे दोन्ही पॉईंट जोडून आपण गळ्याला शेप देऊन घेऊया. आता आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. तुमची चेस्ट जर 35पेक्षा कमी असेल तर आणि तुमची चेस्ट जर 35पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला काय चेंजेस करायचे ते मी आज सांगणार आहे. जर तुमची चेस्ट 35पेक्षा प्लस असेल तर तुम्ही इथे गळ्याच्या साईडला 1 इंचावर मार्क करून घ्यायचे आहे.
आणि इथे आर्महोलपासून 2 इंचावर एक मार्क करून घ्यायचे आहे. आपली चेस्ट आहे 9 इंच, याचा आपल्याला तिसरा भाग घ्यायचा आहे, तो होईल 3 इंच. इथे चेस्ट लाईनवर 3 इंचावर आपण मार्क करून घेणार आहोत आणि ह्या पॉईंटला असे आपण सरळ जोडणार आहोत आणि हे दोन्ही पॉईंट पण आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आर्महोलच्या मदतीने इथे आपण शेप देऊन घेऊया, तुम्ही हाताने पण देऊ शकता. तुमची चेस्ट जर 35 पेक्षा कमी असेल तर इथे 1 इंचावरच मार्क करायचे आहे. इथे आपल्याला आर्महोलपासून 2 इंच न घेता इथे आपल्याला 1.5 इंचावर मार्क करायचे आहे आणि हा जो अपेक्स पॉईंट आहे याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे आणि इथे असे हे पॉईंट जोडून तुम्ही इथे कटोरीचे मार्क करू शकता. आता आपल्याला इथे अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे, म्हणजे ह्या साईडला 0.75 इंच आणि ह्या साईडला 0.75 इंच असे मार्क करायचे आहे आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला अर्धा इंच ही पट्टी कमी करायची आहे, नाहीतर आपली बटन पट्टी जास्त मोठी होते, म्हणून इथे अर्धा इंच आणखी कमी करून घेऊया आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घेऊयात. हे पण आपले कट होऊन जाईल आणि हा हिस्सा पण आपला कट होऊन जाईल. आपल्याला आर्महोलमध्ये टक्स द्यायचा आहे. तुमची चेस्ट जर 31 इंच ते 37 इंच असेल तर आपल्याला आर्महोलमध्ये 1 इंचचा टक्स द्यायचा आहे. इथे आपल्याला आर्महोलवरती टेप ठेवायचा आहे आणि इथे 1 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे आणि ह्या मार्कपासून आपल्याला ह्या टक्स पॉईंटपर्यंत हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. ह्या चार्ट पेपरमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला वेस्ट पॉईंटवर इथे 2 इंचावर मार्क करून घ्यायचे आहे. आपल्याला आर्महोलमध्ये 1 इंचाचा टक्स द्यायचा आहे, त्याच्यासाठी ह्या पॉईंटपासून अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच इकडे आपण असे मार्क करायचे आहे आणि हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहेत. हा आपला जेवढा टक्स आहे तेवढाच हा पण टक्स आलेला पाहिजे, एवढा हा एक्स्ट्रा येईल. ह्या लाईनपासून आपल्याला अर्धा इंच खाली मार्क करून घ्यायचे आहे. प्रत्येक मापासाठी फिक्सच असेल, तुमचे माप कोणतेही असेल तरी इथे तुम्हाला अर्धा इंच खाली जाऊन मार्क करून घ्यायचे आहे आणि इथे ह्या लाईनला आपण सरळ करून घेणार आहोत.
आणि हा बॉक्स तयार करून घेऊया. इथे आपण आर्महोलचा शेप देऊन घेऊया. आता आपली ड्राफ्टिंग पूर्ण झालेली आहे. आपण एक्स्ट्रा जे बी आहे ते कट करून घेऊया. हा शोल्डर इथून पण आपण कट करून घेऊया. ह्या टक्सला आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचे आहे आणि आर्महोलपासून जे एक्स्ट्रा आहे त्याला आपण कट करून घेऊया. आणि इथे पण हे जे एक्स्ट्रा पेपर आहे ह्याला पण आपण कट करून घेऊया. ही जी आपली बॅक साईड आहे इथून आपल्याला 0 पॉईंट म्हणजेच 0.75 इंचावर एक मार्क करून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला हा फ्रंट इथे ठेवून इथे असे मार्क करायचे आहे. इथे या ब्रश पट्टीला ठेवून पण चेक करून घ्यायचे आहे की हे किती एक्स्ट्रा येते ते. इथे ह्या आर्महोलला शेप देऊन घ्यायचा आहे, जिथे आपण 0.75 इंच खाली गेलो तिथे, आणि हे एक्स्ट्रा आपण कट करून घेऊया. आत्ता आपण कटोरी बनवणार आहोत. इथे आपल्याला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचे आहे पेपर. ह्या साईडला अर्धा आणि ह्या साईडला पण अर्धा. कटोरी अशी आपल्याला इथे तिरकस मांडून घ्यायची आहे. इथे जी आपली चेस्ट लाईन आहे याला पण इथे आपण मार्क करून घेऊया. कटोरी आहे तशीच मार्क करून घ्यायची आहे चारी बाजूने. आणि आता आपल्याला ह्या साईडला 1 इंच आणि ह्या पण साईडला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे.
आता ह्या दोन्ही पॉईंटचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. इथे मी सेंटरवर एक मार्क करून घेते आणि ह्या सेंटरपासून पण आपल्याला 1 इंच खाली जायचे आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मापून हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे. आणि ह्या बाजूला हाताने असा शेप देऊन घ्यायचा आहे, गोलाई देऊन. इथे जिथे आपण अर्धा पॉईंट सोडलेला आहे, अर्धा इंच तिथपर्यंत त्याला जोडून घेऊन गळ्याचा शेप असा कंप्लीट करायचा आहे. आणि हे पॉईंट पण आपण जोडून घेऊया. आणि हा टक्स असा सरळ वरती घ्यायचा आहे. आणि किती एक एक इंचावर मार्क करायचे आहे दोन्ही साईडला. आणि हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. ह्या टक्सची जेवढी लांबी आहे तेवढीच लांबी ह्या टक्सची आपल्याला असली पाहिजे आणि एक्स्ट्रा जे बी आहे ते आपण कट करून घ्यायचे आहे. पण ह्या दोन्हींची लांबी सेमच आहे. ही जी कटोरी आहे याला आपण कट करून घेऊया. इथे पण आपण कट करून घेऊया, थोडंसं सिलाई मार्जिन ठेवून. आपल्याला बाकी कुठल्याही साईडला सिलाई मार्जिन ठेवायची नाही आहे. आत्ता आपल्याला फॅब्रिकला ह्या साईडला एक्स्ट्रा मार्जिन द्यायचे आहे, सिलाई मार्जिन. इथे ब्रशपट्टीला पण आपल्याला सिलाई मार्जिन द्यायचे आहे. ही आपल्या कटोरी ब्लाऊजची कटिंग तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.